पाण्याचा, कारण आम्हाला पेरी अर्बनच्या योजनेअंतर्गत इथे पिण्याचं पाणी तर आलं आहे, पण पाण्याचं बिल हे भरमसाठ येते आहे. इथे लगतच शहर आहे, कॉर्पोरेशनला तेवढं मोठं बिल येत नाही, पण आमच्याकडे फार मोठं बिल येते. ही पाण्याची पहिली समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. पाणी यापेक्षा अधिक स्वच्छ कसं नागरिकांपर्यंत पोचवण्यात येईल याचं पण मी लक्ष राहील माझं. आणि जवळपास 75 ते 80 हजार इथे लोकसंख्या असलेलं हे नव्याने नगरपंचायत वसलेली आहे. जवळपास 37,000च्या जवळपास इथे वोटर्स आहेत. आणि अशा नगरपंचायतीला जितकं जास्त शहरीकरण आणि आधुनिक करता येईल, ज्या काही बेसिक रिक्वायरमेंट आहे लोकांच्या, कारण मी आता मतदारांपर्यंत पोचत आहे. मागच्या 10 ते 15 दिवसापासून मी काम करत आहे, जेव्हापासनं नगरपंचायत ही डिक्लेअर झाली तेव्हापासनं. तर लोकांचे जे काही मुद्दे आहेत, बेसिक मुद्दे असे आहेत की अजूनही लोक राहतात त्या भागामध्ये असे प्रॉपर रस्ते बनलेले नाही. समजा रस्ते बनले तर रस्ते फारच छोटे बनले, तर दोन्ही साईडला जे काही त्या रोडला बेसिक मुरुम वगैरे टाकल्या जाते ते सुद्धा नाही, म्हणजे दोन गाड्या प्रॉपर अशा क्रॉस होऊ शकत नाही. असे भरपूर बेसिक मुद्दे बेसा बेलतरोडीमध्ये आहे. तर मॅक्झिमम लोकांपर्यंत मी जेव्हा पोचते तेव्हा त्यांचे मुद्दे हे फारच वेगळे असतात. इवन 10-10 वर्षाचे मुलंसुद्धा आम्हाला इलेक्शनचे मुद्दे कसे असायला पाहिजे किंवा त्यांना काय पाहिजे, प्लेग्राऊंड पाहिजे, गार्डनमध्ये मुलांच्या काय सुविधा पाहिजे, म्हणजे आम्हाला 10 वर्षाचे मूल सांगतात आहे जेव्हा आम्ही कॅम्पनिंगला जातो आहे. म्हणून इथे विकासाची फार मोठी गरज आहे. आणि जो काही RLचा पैसा येतो किंवा टॅक्सच्या रूपाने जो काही नगरपंचायतीला एक निधी जमा होतो, तर त्याचं पुरेपूर मला वाटत नाही की वापर होतो आहे. तर या सगळ्या मुद्द्यांवर मी लक्ष केंद्रित करेन.
मतदारांना.